Sandhya live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला चांगलाच पराभव पत्करावा लागलाय. त्यानंतर महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांची एकत्रित बैठक अद्यापही झालेली नाहीये. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र महाविकास आघाडीतील घटक पक्षांची नुकताच बैठक झाली. सदर बैठकीत विधानसभेचे विरोधी पक्षनेते पद ठाकरे गटाकडे तर विधान परिषदेचे काँग्रेसला देण्याचा निर्णय झालाय. यावर शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते शिक्कामोर्तब करणार आहे. मविआ नेत्यांच्या बैठकीत शिवसेना उबाठा पक्षाकडून अनिल परब, सुनील प्रभू तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, नसीम खान उपस्थित होते. या बैठकीत विधानसभा आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदाबाबत सविस्तर चर्चा झाली. गेल्या सरकारमध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते पद काँग्रेसकडे तर परिषदेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे होते. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदेत शिवसेनेचे अंबादास दानवे विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहत होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि महाविकास आघाडीला मोठा पराभव सोसावा लागला. मविआमधील दोन पक्षांचे संख्याबळ पाहता यावेळी खांदेपालट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विधानसभेत शिवसेना उबाठा पक्षाचे आमदार जास्त सदस्य असल्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेते पद देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर विधान परिषदेत काँग्रेसचा विरोधी पक्षनेता असेल असे या बैठकीत ठरलंय. आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी महाविकास आघाडीकडून याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.